काही दिवसापूर्वी नुकत्याच झालेल्या कराड नगर परिषदेच्या ज्या निवडणुका झाल्या, त्यातून लोकशाही व यशस्वी आघाडीची सत्ता आली व आमचे नेते माननीय राजेसिंह यादव हे लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले आणि ह्या आघाडीच्या मार्फत स्वीकृत नगरसेवकाची जी संधी होती, ती संधी आज सर्वसामान्य कार्यकर्त्याला एकनिष्ठ समजून दिली आम्हाला संधी. त्याबद्दल मी पहिल्यांदा आमचे नेते राजेसिंह यादव, माननीय आमदार बाळासाहेब पाटील साहेब, जयंत काका, सुभाष काका आणि आमचे सगळ्यांचे युवकांचे प्रेरणास्थान व युवकांचे दिल की धडकन माननीय विजूभाऊ या सर्वांचं पहिल्यांदा मी आभार मानतो आणि यापुढे कराडकरांच्या सेवेसाठी मी तत्पर आहे. धन्यवाद.